नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं SD exam या यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत. Swargate प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पकडण्यात पोलिसांना अखेर यश मिळालं आहे. याला कशा प्रकारे पकडलं, कोणत्या आजींनी याची खबर दिली, तसंच या दत्ता गाडेने कोणती माहिती दिली अटकेनंतर, तर सर्व घटनाक्रम मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ बघा. Swargate बस स्थानकात मुलीवर अत्याचार, त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल, त्यानंतर पोलिसांकडून शोधमोहीम सुरू, त्यानंतर आरोपी फरार, त्यानंतर सरकारकडून लाखाचे बक्षीस जाहीर, त्यानंतर कशा प्रकारे आरोपीला अटक केली, असा सर्व घटनाक्रम मी तुमच्यासमोर सादर करीत आहो. फक्त आणि फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अजिबात अर्धवट व्हिडिओ सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत बघा फक्त सर्व स्टोरी. तर पुण्याची एक 26 वर्षाची मुलगी जिला फलटणला जायचं म्हणून ती Swargate या बस स्टँडवर येऊन उभी राहिली. त्यानंतर दत्ता गाडे नावाचा व्यक्ती तिच्याजवळ आला, मुलीला फूस लावून तिला शिवशाही बसकडे घेऊन गेला. पुढे बसमध्ये मुलीवर दत्ता गाडेने अत्याचार केला. त्यानंतर तिने पोलिसात कंप्लेंट केली. पोलिसांनी CCTVच्या आधारे आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी शोध मोहीम सुरू झाली. इथपर्यंतचा घटनाक्रम आपण तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितला होता. त्यानंतर पुढे काय झालं त्याचा सर्व घटनाक्रम शेवटपर्यंत बघा. मुलीवर अत्याचार केल्यानंतर दत्ता गाडे आपल्या घरी Swargateवरून shirur तालुका गुनाडगाव येथे सकाळी 10 वाजता पोहोचला. जेव्हा घरी पोहोचला त्यावेळी या घटनेबद्दल कोणाला इतकी कल्पना नव्हती, पण नंतर बातमी पसरत गेली व घरी असलेल्या दत्ता गाडेला कळलं की आता पोलीस मला शोधणार, म्हणून हा दुपारी 2 वाजता घरातून काही कारण सांगून बाहेर पडला. त्यानंतर दुपारी 3 वाजता पोलीस याच्या घरी गेलीत. पोलिसांनी त्याच्या भावाला व आईला सगळा घडलेला घटनाक्रम सांगितला. नंतर पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी एक युक्ती वापरली व त्याच्या भावाला सांगितलं की तू त्याला फोन कर व त्याला सांग की आईला चक्कर येते, तू लवकर घरी ये किंवा तू कुठे आहे. परंतु दत्ता गाडेला कळून चुकलं की पोलीस शोध घेत माझ्या घरी आली, त्यामुळे दत्ता गाडेने तो कुठे आहे ते सांगितलं नाही व काही बोलला नाही. त्यानंतर पोलिसांनी गावामध्ये गावकऱ्यांना विचारलं. त्यानंतर काही गावकऱ्यांनी सांगितलं की दत्ता गाडे हा 2:30 ते 3 वाजेपर्यंत गावातच होता. त्यानंतर तो गावाच्या आसपास असलेल्या ऊसाच्या शेतात फरार झाला. पण पोलिसांनी त्याच्या घरून त्याने गुन्ह्यात वापरलेला शर्ट व बूट हस्तगत केला होता, ज्यानुसार श्वान पथकाला त्याला पकडण्यासाठी, त्याचा शोध घेण्यासाठी मदत होईल. तसंच त्याने 3 वाजता आपला मोबाईल बंद केल्यामुळं त्याची लोकेशन सापडत नव्हती, पण तो त्या ऊसाच्या परिसरात असल्याची कल्पना पोलिसांना होती. म्हणून त्यानुसार गुन्हे शाखेची 10 पथके ऊसाच्या आसपासच्या परिसरात शोध घेऊ लागली. तसंच पुणे पोलिसांचे ड्रोन पथकसुद्धा ड्रोनच्या आधारे त्याचा शोध घेऊ लागली. पण हा एका जागेवर थांबत नव्हता, हा नुसता ऊसाच्या शेतात फिरत होता. त्यात बिबट्याचा वावर असल्यामुळे हा रस्त्याने चालायचा, काही ऊसातून चालायचा. त्यामुळे श्वान पथकाला व पोलिसांना याला पकडण्यासाठी, याचा शोध घेण्यासाठी अडचण येत होती. त्यामुळे हा खूप फिरून फिरून थकला पण होता. म्हणून तो रात्री पाणी पिण्यासाठी 11:30 ते 11:45च्या दरम्यान उसाच्या शेजारी राहत असलेल्या एका महिलेच्या घरी आला व पाणी पिल्यानंतर परत पुन्हा उसाच्या शेतात पळाला. नंतर त्या महिलेने पोलिसांना खबर दिली. त्यानुसार पोलिसांनी हा ज्या परिसरातून पाणी पिण्यासाठी त्या महिलेकडे आलता त्या परिसराच्या आसपास श्वान पथक व पोलिसांनी गस्त वाढवली व त्याचा शोध घेऊ लागली. साधारणतः तरी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास या दत्ता गाडेला पकडण्यात पोलिसांना अखेर 70 तासानंतर यश आले. आरोपी सध्या पुण्याच्या लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये बंद आहेत. असं म्हणताय की हा दत्ता गाडे हा आरोपी पोलिसांना शरणच येणार होता, त्यापूर्वी पोलिसांनी त्याला अटक केले, पकडले. हा दत्ता गाडे एक सराईत गुन्हेगार असून त्यावर अहिल्यानगर, पुणे, शिक्रापूर येथे पाकिटमारी व जबरी चोरीचे काही गुन्हे आहेत. तसंच याचे इतरही काही मुलींशी कॉन्टॅक्ट असल्याचं पण समजतंय. अशा प्रकारे मुलीचा अत्याचार झाल्यापासून ते याला पकडण्यापर्यंतचा आपण सर्व A to Z थरार तुमच्यासमोर मांडला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुमचे धन्यवाद, विशेष आभार.